श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर आम्ही निघालो आहेत सोमेश्वर दर्शन. धनश्री दिदी लॉक लावतीये.
चला आपण जाऊया सोमेश्वर. पुढे बसू का?
तर हे आहे जाणता राजा ग्राउंड. तर इथं 12 ज्योतिर्लिंग याचं डेकोरेशन केलेलं आहे. तर आम्ही पण येणार आहे संध्याकाळी. खूप सुंदर असं केलेलं आहे डेकोरेशन. चला मग आपण चाललेलो आहे सोमेश्वर. आत्ताच शिवजयंती झालेली आहे. तर आपल्या महाराजांचा भगवा बघा कसा फडकतोय. किती सुंदर असे झेंडे लावलेले आहेत सगळ्या रस्त्याने. तर तुम्हाला दाखवत आहे नाशिकचं निसर्गरम्य वातावरण. किती सुंदर झाडे आहेत बघा, झाडे, फुले, पाने. इकडे आहे साधना मिसळ. तर ती आज बंद आहे उपवासामुळे. आज महाशिवरात्र आहे. हा आहे बारदाना फाटा. तर CBS ला बस जातात इथून. इकडे गिरणारला रोड जातो आणि इकडे सोमेश्वर आता आलेलंच आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा किती सुंदर सुंदर वस्तू विकायला आलेले आहेत. हे पहा, थंड पाण्यासाठी माठ सुद्धा आलेले आहेत. इथे टरबूज आलेले आहेत. आम्ही आता गाडी पार्किंगला लावून घेतोय. हे बघा खूप मोठी रांग आहे. मंदिर खूप आतमध्ये आहे. आता ही रांग रोडला आहे. हे पहा, इथून सुरू होती, शेवट इथं शेवट झालेला आहे रांगेचा. आम्ही चाललेलो आहे मंदिराकडे. आम्ही घेतलेलं आहे पानफुल. आता जाणार आहे मंदिराकडे. आम्ही मंदिर जवळजवळ आलेलो आहे. पानफुल घेतलेलं आहे. सोमेश्वरला खूप गर्दी झालेली आहे आणि इथे पूजा पण चालू आहे. तर धनश्री दिदी बघा कशी चप्पल ठेवली आहे. आधी पप्पांची, नंतर मम्मीची, नंतर आणि तिची, कारण की हारू नये म्हणून. हे पहा. तर आम्ही दरवर्षी येत असतो सोमेश्वरला दर्शनासाठी. आता दर्शन वगैरे घ्यायचं आहे. इकडे सोमेश्वर महादेव मंदिर आहे आणि तिकडे लक्ष्मी नारायण मंदिर, राम जानकी मंदिर. इकडे सगळे शिवभक्त बोटिंग करताय. हे बघा, हे बघा निसर्ग किती सुंदर दिसतोय. इकडे पण मंदिर आहे, शिव मंदिर.
तर आमची धनश्री दीदी गाणं म्हणणार आहे, बघू आता काय म्हणते.
ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची. ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची. माझे पप्पा जेव्हा मुंबईला गेले होते ना, तेव्हा ना त्यांना टाइम नाही भेटला शॉपिंग करायला माझ्यासाठी. नंतर आता करत आहे माझे पप्पा माझ्यासाठी शॉपिंग.
तर आम्ही चाललेलो आहे घरी, दर्शन झालेलं आहे. आम्ही चाललेलो आहे घरी, आमचं दर्शन झालेलं आहे. थोडीशी खरेदी पण केलेली आहे. आणि ह्या साईडला आहे पाटीलवाडा, इकडे पण मिसळ भेटते खायला, तर इकडे पण आलो होतो आम्ही. तर हे आहे आमच्या घराजवळचं नीलकंठेश्वर मंदिर. तर मी आता संध्याकाळी येणार आहे. फायनली आम्ही आता घरी आलेलो आहे. इथं खेळताय चिऊ आणि पूर्वा.